या घटनेमध्ये काय झालेलं आहे पहा. राजकीय आरोप प्रत्यारोप होत असताना मंत्री धनंजय मुंडे यांनी गुरुवारी दिनांक 30 जानेवारी रोजीला भगवानगड, जो भगवानगड होता, भगवानगडावर जाऊन नामदेव शास्त्री यांची भेट घेतलेली आहे. यावेळी मुंडेंनी आपली बाजू त्यांच्याजवळ मांडली. त्यानंतर नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेत मुंडेंच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा असल्याचं जाहीर केलेलं आहे. आता अगदी साध्या आणि सोप्या सरळ भाषेत आपण एक उदाहरण बघूयात. समजा आता आपण एखादी चूक केली, समजा आपल्याकडून चूक झाली किंवा आपण चूक केली, तर मग आपल्याबरोबरचे जे लोक असतात किंवा आपल्या सानिध्यात जे लोक असतात त्यांचा विश्वास मिळवण्यासाठी आपण काहीही करू शकतो. आणि असे एक्झाम्पल बरेच बाहेर आलेले आहेत. आणि त्यानंतर असं सिनेमामध्ये सुद्धा असं उदाहरण तुम्हाला पाहायला मिळत असेल. आता हे आपण कोणाबद्दल बोलत आहोत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर पुढे बघूयात की बीड सरपंच हत्या प्रकरणात बॅकफुटला गेलेल्या मंत्री धनंजय मुंडेंना भगवानगडाच्या पाठिंब्यामुळे मोठं पाठबळ मिळालं. देशमुख यांच्या हत्येनंतर मुंडेंच्या विरोधकांनी राजकीय संधी साधली. त्यात भाजप आता राजकीय संधी साधली, आता असा उल्लेख आपण का करतोय ते आपण पुढे बघूया. त्यात भाजप आमदार सुरेश धस आणि स्वपक्षीय आमदार प्रकाश सोळंके, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सर्वच राजकीय विरोधकांनी आघाडी उघडत मुंडेंना टार्गेट करण्यात येत आहे. एक ना दोन तर तब्बल 53 दिवसांपासून मुंडेंना घेरण्यासाठी अनेक गंभीर आरोपाचं जाळं टाकण्यात येत आहे आणि राजीनाम्यासाठी त्यांना ते तसं प्रभावित करण्यात येत आहे. असं कोण म्हणतंय ते पुढे पहा, आपण फक्त सांगतोय की असं कोण म्हटलेलं आहे. रोजच्या राजकीय नेत्यांच्या टीका, आरोप, दाव्यांनी घायाळ झालेल्या धनंजय मुंडेंनी अखेर भगवानगडाची वाट धरली. या भेटीत त्यांनी भगवान बाबांच्या समाधीचं आणि गडाचे मुख्य महंत जे आहेत नामदेव शास्त्रींचंही दर्शन घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर यावेळी शास्त्रींनी मुंडेंना गडाचा पाठिंबा जाहीर केला. तसेच त्यांनी धनंजय मुंडेची पाठराखण केलीच, शिवाय गुन्हेगार नाही हे मी 100% सांगू शकतो असं सर्टिफाईडच जणू केलेलं आहे. यावेळी मग महंतांनी भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीमागे भक्कम उभा असल्याचं ठणकावत त्यांनी भाजप आणि अजित पवार यांना इशारा दिल्याचंही बोललं जात आहे. मुंडेंच्या मंत्रिपदाला धक्का लागल्यास वंजारी समाजाची नाराजी ओढावली जाईल अशी भीतीही भगवानगडाकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंच्या बाजूने कौल देण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधी त्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर पंकजा मुंडेंना भगवानगडावर दसरा मेळावा घालण्याला विरोध केला होता.
यावरून मोठा वादंग निर्माण झाला होता. पण महंतांनी माघार घेतली नाही. पण त्यांच्या या विरोधामागे त्यावेळी पंकजा मुंडे यांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी धनंजय मुंडेच असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या ज्यावेळी टोकाचा संघर्ष सुरू होता त्यावेळी नामदेव शास्त्रींनी गडाची ताकद धनाभाऊंच्या पारड्यात टाकली. त्यानंतर मुंडे बंधू भगिनी वाद मिटवण्यात ही त्यांचाच मोठा वाटा आहे. पण नामदेव शास्त्रींची सोशल मीडियावर मोठी क्रेज आहे. तसंच गडाचं साम्राज्य विस्तारण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. पण आता याच शास्त्रींनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यामुळे ते राजकीय नेत्यांच्या निशाण्यावर आलेले आहेत. बीडचं पालकमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर अजित पवार यांनी पहिल्यांदाच बीडचा दौरा केला. यावेळी त्यांनी गुन्हेगारी प्रवृत्तींना थेट इशारा देतानाच मंत्री धनंजय मुंडेंनाही अभय दिल्याची चर्चा आहे. कारण त्यांनी मुंडेंना सातत्याने लक्ष्य करणाऱ्या भाजप आमदार सुरेश धस यांच्यासह माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी यांना जिल्हा नियोजन समितीतून हटवत मोठा धक्का दिला. यामुळे निश्चित मुंडे विरोधातल्या आक्रमणाची धार कमी होण्याची शक्यता आहे. आता धनंजय देशमुख जे आहेत, Santosh deshmukh यांचे भाऊ, त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा. एक चापट मारली तर मानसिकता हत्या करणे आहे, खून झाला तर मग आमची काय मानसिकता असेल याचं पण उत्तर द्यावं. ते गडाचे महंत आहेत, आम्ही जास्त काही बोलणार नाही, पण आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. सध्या आम्ही या भूमिकेत आहोत असं ते म्हणाले आहेत. आणि हे खरोखरच कुठेतरी त्यांचं बरोबर आहे. कारण की आपण बघू शकता की जेव्हा ते लोक तिथं त्या कर्मचाऱ्याला मारत होते, म्हणजे तो सिक्युरिटी गार्ड होता, मग Santosh deshmukh यांनी फक्त वाचवण्यासाठी प्रयत्न केला, मग त्या धडपडीत हाणामारी झाली आणि त्यानंतर अशा प्रकारचं कृत्य त्यांच्यासोबत करण्यात आलेलं आहे आणि हे कुठेतरी चुकीचं आहे. अगोदर आपण एक एक्झाम्पल बघितलं होतं की जर तुम्ही एखादी चूक करत असाल, जर तुम्ही असं सिनेमात बघितलं असेल किंवा अनेक ठिकाणी पाहिलं असेल की अशा केसेस आले आहेत की जर एखादा व्यक्ती जेव्हा अशी भयानक पद्धतीची चूक करतो तेव्हा तो काय करतो की जवळचे ज्या व्यक्ती असतात त्यांचा जो विश्वास आहे तो बळकवण्याचा प्रयत्न करतो. आणि या केसेसमध्ये असंच कुठेतरी घडत आहे का असा सुद्धा सवाल उपस्थित होत आहे. तर अशी ही आजची घटना अपडेट होती. तुम्हाला या घटनेबद्दल, या अपडेटबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.